देवळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीच पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपलं कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते हे सरकार पुरस्कार प्राप्त शेतकरी होते त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्या सुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता धातूरमातूर पद्धतीने ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली कैलास नागरे हे आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलाश नागरेच्या आत्महत्येप्रकरणी अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत आज सोयाबीनला भाव नाही आहे कापसाला भाव नाही आहे सरकार कर्जमाफी देणार होतं अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही दोन हजार तेवीस पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाहीये शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे दुर्दैवानी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही उठापाण्याशी संबंधित विषय नाही जगण्या मारण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाहीये सरकारला लाज वाटली पाहिजे सरकारला तातडीनं इथून पुढे कैलास नागरे सारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिवनी गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि एकोणीस तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार केलेली आत्महत्या ही सगळ्याच्या मनाला चटका लावून जाणारी आहे एक शेतकरी जो त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो आदर्श शेतकरी म्हणून तो गांध्या जातो त्याला पुरस्कार प्राप्त होतो परंतु निसर्गाच्या कोपामुळं किंवा पाणी न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करावं लागते हे दुर्दैव आहे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निसर्गावर जरी आपण अवलंबून असलो तरी शासनाला द्यावी लागतात म्हणून सरकार नेहमीच प्रयत्नशील राहिलेलं आहे